घर बांधकामावर पाणी मारताना अनर्थ घडला. विजेच्या धक्क्यानं मुलाचा मृत्यू. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्याच्या ढाकेफळ गावातील साबेर साकीर शेख असं या घटनेत मृत झालेल्या मुलाचं नाव आहे. ढाकेफळ येथील साबेर शेख हा गावातील तुकाराम हायस्कूलचा दहावीचा विद्यार्थी असून त्यानं नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. त्यामुळे त्याला सुट्ट्या असल्यानं तो घरात कामाला मदत करत होता. त्यानुसार नवीन घराचं बांधकाम सुरू असल्यानं तिथं जाऊन बांधकामावर पाणी मारायचा. दरम्यान नवीन घराच्या गावात बांधकाम सुरू असल्यानं नेहमीप्रमाणे साबेर हा शनिवारी सकाळी देखील बांधकामावर पाणी मारण्यासाठी गेला होता. या दरम्यान पाणी मारण्यासाठी लागलेल्या मोटारमुळे पाण्यात विद्युत प्रवाह उतरल्यानं त्याला पाणी मारताना जोरात विजेचा धक्का बसून तो जागेवरच कोसळला. हा प्रकार घरच्यांच्या लक्षात आला. यानंतर कुटुंबियांनी साबेर याला तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास तपासून मृत घोषित केलं. घरातील करता तरुण मुलाचा मृत्यू झाल्यानं कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. तर घडल्या घटनेमुळे गावात खळबळ उडाली आहे.